चुणचुणीत कुरळे केस, मोठे डोळे आणि दिलखुलास हास्य असणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे मिथिला पालकर. मिथिलाने आजपर्यंत अनेक चित्रपट, नाटकं आणि वेबसिरीज केल्या आहेत. केवळ मराठी, हिंदीच नाही तर साऊथ इंडस्ट्रीतही मिथिलानं काम केलंय. एका रात्री स्टार होणं याचं उदाहरण द्यायचं झाल्यास मिथिला पालकर हे उत्तम राहील. मिथिला स्टार झाली ती तिच्या कप सॉंगमुळे. मिथिलानं ही चाल तुरु तुरु हे क्लासिक मराठी गाणं गाऊन सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. हे गाणं एका रात्रीत इतकं हिट झालं की सामान्य घरातली मुलगी रातोरातच स्टार झाली.
Hichalturuturusong केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर बट ढळली.
चला तर मग जाणून घेऊयात व्हायरल कप सॉन्ग गर्ल मिथिलाविषयी. मिथिलाचा जन्म एका मराठी कुटुंबात अकरा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईतील वसई येथे झाला. मिथिलाचं शालेय शिक्षण I E एसच्या मॉडर्न इंग्लिश स्कूल दादर येथून झालं. पुढचं शिक्षण Shrimati M M K college of commerce and economics Mumbai येथून तिनं केलं. पदवी मिळाल्यानंतर ती लॉस एंजलिसला गेली आणि तिथे तिने अभिनयाचे धडे गिरवले. दोन हजार चौदा मध्ये मिथिला अभिनयाचं शिक्षण घेऊन भारतात परतली आणि चित्रपटांसाठी ऑडिशन देऊ लागली. अभिनेत्रीसोबतच मिथिला ही कथ्थक डान्सर सुद्धा आहे. मिथिलाच्या अभिनयाविषयी बोलायचं झाल्यास मिथिलाचा कन्फ्युजिंग थिंग गर्ल्स से नावाचा एक यूट्यूब व्हिडिओ खूप लोकप्रिय झाला होता. यानंतर दोन हजार चौदा मध्ये तिने माझा हनीमून शॉर्ट फिल्म मधून अभिनयाच्या जगात प्रवेश केला. दोन हजार चौदा मध्ये कट्टीबट्टी चित्रपटाद्वारे रुपेरी पडद्यावर तिने पदार्पण केलं. दोन हजार सोळा मध्ये मिथिलाला गर्ल इन the city या यूट्यूब वेब सिरीज मधून खूपच लोकप्रियता मिळाली. या सिरीज नंतर लिटिल थिंग्स या आणखी एका वेब सिरीज मध्ये तिला कास्ट करण्यात आलं. केवळ हिंदीच नाही तर मिथिलाने काही वर्षातच मुरांबा हा मराठी सिनेमा देखील केला. तिची मुरांबामधील इंदूची भूमिका ही प्रचंड गाजली होती. यानंतर तिने चॉपस्टिक सारखे सिनेमे, प्रिटी फिट सारख्या सिरीज आणि वेब सिरीज देखील केल्या आहेत. तुम्हाला मिथिलाची कोणती सिरीज आवडते हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच एंटरटेनमेंट अपडेटसाठी Only Manini subscribe करायला विसरू नका.